कोण बोलणार का बाकी?
आजच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त AJCC परिवारचे आमचे ज्येष्ठ सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रामध्ये कार्य करून स्वतःचा असा एक आगळा वेगळा ठसा उमटवलेले राकेशजी उदगिरी साहेबांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त आपण सगळे मित्रपरिवार एकत्र आलेलो आहोत. ह्यांच्याबद्दल शॉर्टमध्ये सांगायचं म्हणलं तर दोन गोष्टी लागू होतात. एक म्हणजे श्रेष्ठ व्यक्ती असतो. श्रेष्ठ व्यक्ती काय करतो, जो त्याच्यावर जबाबदारी दिलेली असते तो 100% पूर्ण करून एक स्वतःचा ठसा उमटवत असतो, त्यात एक शिस्त लावत असतो आणि त्यात एक नियोजनबद्धता आणत असतो. ते त्यांनी कॅप्टन पदावर असताना अगदी उत्कृष्टरित्या नियमावली म्हणा, मित्रपरिवारांना सांभाळणं म्हणा आणि त्यामध्ये वेगवेगळी शिस्तबद्धता आणून अगदी योग्यरित्या आणि एकदम वेगळ्या उंचीवर त्या AJCC क्लबला नेऊन त्यांनी कॅप्टनपद केलेलं होतं. आणि ज्यावेळेस ते रिटायर झाले कॅप्टन पदावरून, त्यावेळेस देखील त्यांनी एक जाताना एक निरोप समारंभ म्हणून एक आम्हाला प्रत्येकाला एक पारितोषिक दिलं गेलं. ते आठवण म्हणून आज प्रत्येक मित्रांच्या कपाटामध्ये आहे. तर एक असं आगळं वेगळं व्यक्तिमत्व होतं. <clears throat> हे झालं. आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, उत्कृष्ट महान विकेटकीपर आणि उत्कृष्ट फलंदाज म्हणून हे एक त्यांचा क्रिकेटमधला ठसा होता. आणि महानता याचा अर्थ असा आहे की सामाजिक कार्य रोटरी क्लबच्या माध्यमातून कार्य असू दे किंवा ज्या दयानंद कॉलेज आपली संस्था आहे तिथं ते वेगवेगळ्या अगदी कार्यामध्ये सहभागी असतात. सहभागी म्हणण्यापेक्षा त्यांचा सिंहाचा वाटा असतो. आज बऱ्याच म्हणजे संस्थेने देखील त्यांचा आज मध्यंतरी एवढा मोठा कार्यक्रम झाल्यानंतर जो सत्कार केला आणि त्यांचं जे कौतुक केलं आणि मान सन्मान दिला, त्या त्या गोष्टीचा तर आम्हाला अभिमान आहेच. त्याहून जास्त अभिमान हा AJCC परिवारचे ते सदस्य आहेत म्हणून आम्हाला गर्व आहे. तर अशा एक आज महान व्यक्तीचा आज वाढदिवस आहे. त्याबद्दल मी एवढंच सांगेन की आपला AJCC परिवार व मित्रपरिवाराच्या वतीनं आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करेन की त्यांना उदंड आयुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो आणि त्यांचे जे काही स्वप्न आहेत ते पूर्ण हो. हीच वाढदिवसाच्या निमित्त सर्व मित्रपरिवारातर्फे व माझ्यातर्फे त्यांना गोड गोड शुभेच्छा.
गुच्छ बी द्या आता, गुच्छ पण द्या.
या की.
Many many happy return.
चौकस चौकस बस.
उदंड आयुष्य.
उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य.
मला एक द्या, मला एक द्या, मला एक द्या.
पाण्याची व्यवस्था व्हावी यासाठी त्यांनी बोरवेलची सुद्धा व्यवस्था करण्याचं काम उत्कृष्ट पद्धतीने केलेलं आहे. आणि अशा व्यक्तींचा सन्मान होणं ही आणि ती पण DMCC Dayanand cricket क्लबच्या दृष्टिकोनातून एक गौरवाची बाब आहे. आणि मी या ठिकाणी ननवणे सर, बापू भोसले सर, सोमा सर यांना विनंती करतो, बोवडे सरांना, की त्यांनी त्यांचा सत्कार करावा आणि त्यांचा सन्मान करावा. आणि सर्वांच्या वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. या नरेंद्र सर.
सगळ्यांच्या वतीनं.